नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पीक विम्याच्या संदर्भातील असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल वाचला असेल की ह्या वर्षी तुम्हाला तुमचं जर का नुकसान झालं असेल, तुमचं पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला पीक विम्याची तक्रार करण्याची गरज नाहीये. तुम्ही तक्रार केली नाही तरी तुम्हाला जो काही पिकविमा आहे तो मिळून जाणार आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की असं नेमकं कसं होऊ शकतं, आमचं जर का नुकसान झालं आहे तर आम्ही पीक विम्याची तक्रार जर केली नसेल तर आम्हाला पिकविमा कसा मिळू शकतो, त्या संबंधितली सर्व माहिती मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येऊन जातील. त्याच्यामुळे मित्रांनो बेल नोटिफिकेशनला प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्रातल्या भरपूर साऱ्या विभागामध्ये खूप जास्त पाऊस होतोय, खूप जास्त नुकसान तिथे झालंय. तर मित्रांनो, बरेच जण प्रश्न विचारत होते की आमचं जर का नुकसान झालंय तर आम्ही पिकविमा कंपनीला कॉल करतोय तर त्याचा नेमका क्लेम कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की या वर्षी मित्रांनो तुम्हाला पिकविमा कंपनीला कॉल करायची गरज नाहीये आणि पिकविमा कंपनीला कॉल करून तक्रार द्यायची सुद्धा गरज नाहीये. आता जर का तुम्ही पिकविमा कंपनीला तुमच्या नुकसानीबाबत जर का कॉल करत असणार तर तुमची तिथे दखल घेतली जाईल मित्रांनो, परंतु त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन होणार नाही. कारण की मित्रांनो, यावर्षी सरकारने जे पीक विम्या संदर्भातील निकष असतात ते बदलून टाकले आहेत. जे आधी निकष होते मित्रांनो, 1 रुपयामध्ये जो काही पिकविमा दिला जात होता त्याचे निकष आता बदलून आता पीक कापणी प्रयोगावर आधारित, म्हणजेच जे काही आपलं पीक आहे मित्रांनो त्या कापणीच्या प्रयोगावर आधारित आता तो निकष ठरवलाय, ते ट्रिगर ठरवलंय. तर मित्रांनो, ते कशा प्रकारे मोजलं जाणार आहे तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये आधी काय व्हायचं, जेव्हा आपल्या भागामध्ये जेव्हा पिकाचं नुकसान व्हायचं तेव्हा नुकसान झाल्यावरती ज्या ज्या लोकांनी पिकविमा काढलेला राहायचा त्या सर्वांना पिकविमा कंपनीला कॉल करावा लागायचा, त्यांची तक्रार तिथे नोंद करावी लागायची आणि तक्रार ज्यांनी केली असेल त्यांनाच मित्रांनो तो पिकविमा दिला जात होता. परंतु मित्रांनो, यावर्षी सरकारने ते निकष बदलून टाकले आहेत. आता मित्रांनो, ज्या भागामध्ये नुकसान झालं आहे त्या भागामधल्या सर्व शेतकऱ्यांना आता पिकविमा इथे मिळणार आहे. तर तुम्हाला तक्रार तुम्ही केली असेल किंवा जरी केली नसेल तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळू शकतात. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये सोपी गोष्ट आहे, तुम्हाला फक्त तुमची ई पीक पाहणी करणे इथे गरजेचं आहे. जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या मित्रांनो. आणि ई पीक पाहणीवरती तुम्ही जे पीक लावणार आहात त्यांचाच विमा तुम्हाला त्या विमा कंपनीकडे करायचा आहे. तुम्ही जेव्हा तुमचा पिकविमा केला होता मित्रांनो, त्याच्यामध्ये ज्या ज्या पिकांची तुम्ही लिस्ट दिली होती, ज्या ज्या पिकांची यादी दिली होती, त्याच पिकांची तुम्हाला ई पीक पाहणी इथे करायची आहे. पिकांची इथे अदलाबदल करायची नाहीये. जर तुम्ही पिकांची अदलाबदल केली किंवा पिकांची जी लागवडीची टक्केवारी त्याच्यामध्ये जर बदल केला तर तुम्हाला पिकविमा मिळण्यामध्ये अडचण येऊ शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्या पिकांची तुम्ही विमा काढला आहे, ज्या पिकांचा तुम्ही इन्शुरन्स काढला आहे, त्या सर्व पिकांची ई पीक पाहणी करणे तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. याच्यामध्ये होणार काय मित्रांनो, ज्या पिकांची तुम्ही ई पीक पाहणी केली आहे आणि तुमच्या भागामध्ये जर का यावर्षी नुकसान झालं तर तुम्हाला ई पीक पाहणीच्या आधारे तुमचा पिकविमा इथे मंजूर करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये पिकविमा नेमका कशा पद्धतीने मंजूर होणार त्याविषयी थोडं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता उदाहरणार्थ सांगतो, जर आता समजा आमचा नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं उत्पन्न सगळ्यात जास्त असतं. तर मित्रांनो, आता समजा हेक्टरी आता आपण जर विचार केला, आता समजा आता उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हेक्टरी त्याला सरासरी 500 क्विंटल कांदा येतो आणि जर का तुम्हाला ह्या वर्षी तुमचं उत्पन्न जे काही निघालं असेल, हेक्टरी तुम्हाला जर 300 क्विंटलच कांदा निघाला असेल तर त्या दोघांमधली जी तफावत आहे मित्रांनो 200 क्विंटलची, तर तुम्हाला 200 क्विंटलचा जे काही उत्पन्न आहे मित्रांनो, त्या उत्पन्नाची जी काही तुमची भरपाई असते ती भरपाई तुम्हाला पिकविमा कंपनी इथे देणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यांना जो काही पिकविमा आहे मित्रांनो तो तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी आहेत मित्रांनो, त्या टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला थोडं समजून सांगतो. तर याच्यामध्ये होणार काय मित्रांनो, आता समजून घ्या. आता सुधारित पिकविमा योजना PMFBY खरीप 2025 आणि रब्बी 2025-26. तर याच्यामध्ये मित्रांनो आता सगळ्यात आधी काय तर तो जोखीम स्तर असतो मित्रांनो, रिस्क लेवल. तर सर्व पिकांसाठी गव्हर्नमेंटने रिस्क लेवल 70% ठरवली आहे. तर 70% जोखीम स्तर इथे ठरवला आहे. आणि याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, आता जो काही ट्रिगर होता, जे काही निकष होते मित्रांनो, ते इथे बदलण्यात आले आहेत. तर याच्यामध्ये काय केलं आहे यावर्षी, प्रोडक्शन बेस्ड ट्रिगर म्हणजेच मित्रांनो यील्ड बेस इथे करण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये सर्व जे काही महसूल मंडळ आहेत मित्रांनो, त्या मंडळामध्ये उंबरठा उत्पादन म्हणजे थ्रेशोल्ड यील्ड म्हणजे जे काही तुमचं उत्पादन असतं हे मागील 7 वर्षातील सर्वोत्तम 5 वर्षाच्या सरासरी उत्पन्नावर आधारित ठरवले जाते. तर याच्यामध्ये सरासरी कशी काढली जाईल, आता तुमचं जे काही मागच्या 7 वर्षांमध्ये जास्तीत जास्त ज्या वर्षी तुमचं उत्पादन झालंय असे 5 वर्षाची तुमची उत्पन्नाची सरासरी इथे काढली जाणार आहे. याच्यामध्ये नंतर काय होईल तर crop cutting experiment म्हणजेच पीक कापणी प्रयोगावर आधारित. आता समजा मित्रांनो तुम्ही ह्या वर्षी तुम्ही जे तुमचं पीक लावलंय ते तुम्ही पीक कापणी केल्यानंतर तुम्हाला जो उत्पन्न येणार आहे त्याच्यामध्ये काय होईल तर खरीप पीक पाहणी प्रयोगानंतर याच्यामध्ये 50-50% रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा इथे वापर होणार आहे. आणि जर तुमचं या वर्षीचं उत्पादन सरासरी उत्पन्नापेक्षा म्हणजे जे काही तुमचं थ्रेशोल्ड यील्ड होता त्या उत्पन्नापेक्षा जर का कमी झाला असेल, त्याच्यामधली जी तफावत असेल मित्रांनो त्या तफावतीनुसार तुम्हाला जे काही पैसे ते तुम्हाला पीक विमा कंपनी इथे देणार आहे. तर सरासरी उत्पादन उंबरठ्यापेक्षा कमी असेल म्हणजेच तुमच्या थ्रेशोल्ड उत्पादन म्हणजे तुमच्या सरासरी उत्पन्नापेक्षा जर का कमी असेल तर त्या क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना इथे नुकसान भरपाई मिळणार आहे. तर सर्वात चांगली गोष्ट आहे मित्रांनो, आता जर का तुमच्या भागामध्ये सरासरी उत्पन्न तुमच्या मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पन्नापेक्षा कमी झालं असेल तर त्या विभागातील सर्व शेतकऱ्यांना ते पीक विम्याची भरपाई इथे मिळून जाणार आहे. तर याच्या आधी काय होतं मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांनी जेव्हा पीक विमा कंपनीकडे त्यांची तक्रार दाखल होत होती, त्यांचा जेव्हा क्लेम जात होता तेव्हाच त्या शेतकऱ्याला त्या उत्पन्नाचे जे काही घट झाली आहे, जे काही नुकसान झालं आहे त्याचा इथे विमा करून ते पैसे मिळत होते. परंतु मित्रांनो यावर्षी तसं नाही आहे. यावर्षी सरसकट ज्या विभागामध्ये नुकसान झालं आहे त्या विभागामध्ये जर का मागील 7 वर्षापैकी 5 वर्षाच्या सरासरी उत्पन्नापैकी जर या वर्षीचं उत्पादन कमी झालं असेल तर सरसकट सर्व शेतकऱ्यांना इथे पीक विमा इथे दिला जाणार आहे. तर आता मित्रांनो आधी जे काही निकष होते, आधी जे काही ट्रिगर्स होते तर ते कोणते ट्रिगर्स रद्द केले ते थोडं जाणून घेऊयात. तर मित्रांनो याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने 1 रुपी प्रीमियम योजनेला आता मागे टाकले आहे. 1 रुपी प्रीमियम योजना मागच्या वर्षी होती, ती आता बंद करण्यात आली आहे आणि त्याऐवजी आता मित्रांनो परत जुन्या तंत्रज्ञानावर आधारित पद्धती लागू केल्या गेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो आता स्थानिक आयसोलेटेड नुकसान, पेरणीनंतरचे नुकसान, मधल्यामध्ये नुकसान हे आता विमा कवचातून वगळण्यात आलं आहे. जर तुमचं आयसोलेटेड पेरणीनंतरचे आणि मधल्यामध्ये तुमचं पीक काढण्याआधी जे नुकसान झालं असेल त्याच्यावरती आता तुम्हाला विमा मिळणार नाही. तुम्हाला आता विमा मिळणार आहे पीक कापणी प्रयोगानंतर. जेव्हा तुमची पीक कापणी होऊन जाईल त्याच्यानंतर जे उत्पन्न येईल त्या उत्पन्नाच्या आधारावर तुम्हाला आता पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो आता याच्यामध्ये काय होतं तर ट्रिगर पद्धत म्हणजेच निकषाची जी पद्धत आहे ती समजून घ्या. तर आता जो काही नुकसानाचा जो निर्णय होणार आहे तो crop cutting experiments म्हणजेच पीक कापणी प्रयोगाच्या आधारे निश्चित केला जाणार आहे. याच्यामध्ये आता कशा प्रकारे निश्चित केला जाणार आहे ते समजून घ्या. तर मित्रांनो आता प्रत्येक महसूल विभागामध्ये 12 गावांमध्ये प्लॉट निवडले जातील आणि त्या प्लॉटमध्ये तुलनात्मक आकडा इथे काढला जाईल. तर ते जेवढे प्लॉट निवडले जातील महसूल विभागामध्ये त्या प्लॉटमध्ये 10 वर्षाच्या प्रमाणात ठरलेल्या थ्रेशोल्ड यील्डची तुलना इथे केली जाईल. तर मागच्या 10 वर्षांमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न ज्या ज्या वर्षी झालं आहे त्या सर्वांची सरासरी इथे काढली जाईल आणि त्या सरासरीपेक्षा जर या वर्षीचं त्या प्लॉटमध्ये उत्पादन कमी झालं असेल तर मित्रांनो त्या विभागामध्ये सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा इथे दिला जाणार आहे. तर मित्रांनो अगदी चांगली गोष्ट आहे. जर तुमच्या भागामध्ये आता कसं होतं मित्रांनो, काही भागांमध्ये आता एक जर विभाग असेल तुमचा तालुका किंवा जिल्हा, आता तालुका आपण समजूया, तर तालुक्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडतो तिथे भरपूर सारं नुकसान होतं आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत नाही तिथे नुकसान होत नाही. तर आधी काय होतं, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना जिथे पीक विमा मिळायचा परंतु मित्रांनो, आता तालुक्यामध्ये 12 ठिकाणी प्लॉट निवडले जातील आणि त्या प्लॉटमध्ये मागील 10 वर्षाचं जे काही उत्पादन आहे ते पाहिलं जाईल. सरासरी उत्पादन पाहिल्यानंतर मागच्या 10 वर्षाचं सरासरी उत्पादन आणि या वर्षीचं उत्पादन याच्यामध्ये जेवढी तफावत असेल आणि जर का ती तफावत जास्त असेल तर सर्व शेतकऱ्यांना सरसकट पिकविमा इथे वाटप करण्यात येणार आहे. तर या प्लॉटच्या उत्पादनामध्ये तुलनात्मक आकडा मागील 10 वर्षाच्या प्रमाणात ठरलेल्या थ्रेशोल्ड यील्डची तुलना इथे केली जाणार आहे. आता जर नुकसान त्या प्लॉटमध्ये दिसलं, उत्पादन जर का कमी झालं तर संपूर्ण विभागाच्या शेतकऱ्यांना भरपाई मिळते. अन्यथा जर या प्लॉटमध्ये नुकसान झालं नाही, मागील 10 वर्षाच्या तुलनेमध्ये कमी नुकसान जर का झालं असेल तर याच्यामध्ये संपूर्ण विभागासाठी क्लेम मंजूर होणार नाहीये. तर या दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत मित्रांनो. तर खूप चांगली गोष्ट आहे. आता याच्यामध्ये पीक कापणी प्रयोगावर आधारित जो काही पिकविमा दिला जाणार आहे तो सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर तुमच्या भागामध्ये नुकसान झालं असेल तर त्या भागामधील सर्व शेतकऱ्यांना सरसकट विमा दिला जाणार आहे. परंतु मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जर का नुकसानच झालं नसेल तर कोणालाही पिकविमा मिळणार नाही. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवर येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.